आणि एक प्रकारे या गावकऱ्यांना गाजर दाखवण्याचं काम, म्हणजे बारामती लोकसभा असेल किंवा शिरूर लोकसभेची निवडणूक जिंकण्याकरता यांनी पुणेकरांच्या या 34 गावांशी खेळ केलेला आहे.
आणि गाजर दाखवत आंदोलन करताय, काय नेमका प्रकार आहे हा सगळा?
हे बघा, मागची जी काय आमची महानगरपालिकेची निवडणूक झाली त्याच्यानंतर 2017 सालापासून या शहरामध्ये 34 गाव टप्प्याटप्प्याने शहरात दाखल झाली. या 34 गावापैकी 2 गावांची वेगळी नगर परिषद सुद्धा झाली, जी फुरसुंगी आणि भेकरा या ठिकाणी उरळी देवाची. असं असताना या महायुती सरकारने, ज्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, ज्याच्यामध्ये अजितदादा आहेत, ज्याच्यामध्ये एकनाथजी शिंदे आहेत, यांनी पुणेकरांच्या या 34 गावांशी खेळ केलेला आहे. यांनी लोकसभा विधानसभा या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सातत्याने या 34 गावातल्या लोकांच्या भावनांशी खेळ केला, त्यांना फसवं आश्वासन दिलं, त्यांना सांगण्यात आलं की या ठिकाणी या निवडणुकीच्या अगोदर आम्ही या कर रचनेला स्थगिती देत आहोत, पण एकदा निवडणूक झाली की ही कर रचना तुम्हाला पुणेकरांसाठी म्हणजे जुन्या पुण्याची जी कर रचना आहे त्याप्रमाणे आम्ही देऊ. पण असं काही झालं नाही. आता शासनाचा अहवाल असा आलाय की या ठिकाणी त्यांना 3 पटच टॅक्स घ्यायचा, त्याच्यामुळं हा एक प्रकारचा त्या 34 गावांच्या घरावरचा दरोडा आहे आणि एक प्रकारे या गावकऱ्यांना गाजर दाखवण्याचं काम, म्हणजे बारामती लोकसभा असेल किंवा शिरूर लोकसभेची निवडणूक जिंकण्याकरता या गावकऱ्यांच्या भावनांशी खेळ करण्यात आला, त्यांना गाजर रताळे दाखवण्यात आलं. त्यामुळे आज महापालिकेला आम्ही गाजर आणि रताळे द्यायला आलेलो आहे. या सरकारचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो. आसपास मिळकती आहेत ज्याच्यामध्ये लोकांना 3 पट टॅक्स पण लागलेला आहे, त्याचबरोबर दर महिन्यात 2% व्याज पण चालू आहे. हे एक प्रकारे म्हणजे माझ्या मतदारसंघ म्हणजे इकडे मांजरी आणि इथून सुरुवात झाल्यानंतर खडकवासल्याच्या शिवणे उत्तमनगर खडकवासल्यापर्यंत म्हणजे किरकटवाडीपर्यंत ही दरोड्याच्या स्वरूपाची कररचना आहे. त्याच्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये आता महाराष्ट्र शासनाने पुणेकरांची माफी तर मागावीच, पण त्याचबरोबर या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण दरोडा घातलाय, एकदा हे पुणेकरांसमोर कबुली द्यावी ही आमची महायुती सरकारला विनंती आहे.